संघर्षाचा प्रवास : प्रभाकर देशमुख, स्वाभिमान, सेवा आणि सत्यासाठी झटणारा योद्धा. प्रामाणिकपणानं आयुष्य जगणाऱ्या माणसाचं राजकारणात स्वागत होत नाही, पण इतिहास मात्र अशा माणसांच्या पायावर उभा राहतो. ज्या माणसाने आयुष्यभर जनतेसाठी झटत काम केलं, ज्याने सत्तेपेक्षा सेवेचा मार्ग निवडला, ते म्हणजे prabhakar deshmukh. प्रशासकीय कारकिर्दीत प्रामाणिकपणा आणि कार्यतत्परतेचं प्रतीक म्हणूनच दोन वेळा पंतप्रधान पुरस्कार मिळाला, पण पद प्रतिष्ठेपेक्षा जनतेचं प्रेम जपणारा हा नेता. निवृत्ती आली, पण विश्रांती नाही, तर नव्या लढाईची सुरुवात झाली. दुष्काळानं त्रस्त माणदेशाला पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून दिलासा देताना देशमुखांनी दाखवलं, सरकारी खुर्ची गेली, अधिकार गेले, तरी लोकांचा विश्वास अजूनही आहे. प्रशासनातून थेट जनतेत उतरलेला हा नेता सत्ता मिळवण्यासाठी नव्हे, तर न्याय मिळवण्यासाठी राजकारणात आला. हे दोन विधानसभा निवडणुकांनंतर आज सिद्ध झालं. वडूज आणि दहिवडी नगरपंचायत निवडणुकांमध्ये त्यांनी प्रत्येक वॉर्डात लोकांशी भेट घेतली, त्यांचं दुःख ऐकलं आणि अनेकांना नगरसेवक बनवलं. पण सत्ता गेल्यावर तेच नगरसेवक पाठ फिरवून सत्तेबरोबर गेले. तरीही देशमुख म्हणाले, सत्ता येते जाते, पण आत्मसन्मान आणि स्वाभिमान कधीही विकला जात नाही. पक्षात फूट झाली, उमेदवारीसाठी झटावं लागलं आणि जवळच्यांकडूनच पाठीवर वार झाले. स्थानिक नेत्यांनी जनभावना लक्षात न घेता देशमुखांच्या विरोधात कट रचला. परिणाम, पक्षाने आपली मुळेच गमावली. पण देशमुख मात्र कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. सत्ताधाऱ्यांनी सत्तेचा गैरवापर करून राजकारणातून त्यांना संपवण्यासाठी त्यांचं नाव खोट्या गुन्ह्यात ओढायचा प्रयत्न केला, अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. दबाव आला, धमक्या आल्या, अडथळे आले, पण देशमुख वाकले नाहीत, झुकले नाहीत. काही काळ जनतेपासून इच्छा नसताना दूर राहावं लागलं, पण मन मात्र कायम जनतेतच होतं. कारण देशमुखांसाठी राजकारण म्हणजे व्यवसाय नसून लोकांसाठी लढणं आणि लोकांसाठी जगणं आहे. आज मतदारसंघात सत्तेचा, पैशाचा आणि दहशतीचा नंगानाच आहे, अशा भावना देशमुख समर्थकांमध्ये आहे. मान मार्केट कमिटीत 9 संचालक असतानाही जनतेचा आवाज दाबला जातोय. ज्यांनी खटाव कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत prabhakar deshmukh आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विरोधात सत्ताधारी आमदारांच्या बरोबर निवडणूक लढवली आणि जिंकली, त्यांनाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं उमेदवारी दिल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना दुखावली गेली आणि त्याचा परिणाम गत निवडणुकीत दिसून आला. गावागावात कार्यकर्ते निराश होत आहेत, पण prabhakar deshmukh अजूनही म्हणतात, लोकांचा स्वाभिमान जिवंत आहे आणि त्याच स्वाभिमानी लोकांसाठी मी पुन्हा मैदानात उतरणार आहे. वयाच्या 67व्या वर्षी जिथं लोक विश्रांती घेतात, तिथं देशमुख नवी लढाई सुरू करत आहे. ना पदाची अपेक्षा, ना प्रसिद्धीची लालसा, फक्त कार्यकर्त्यांना नवीन उमेद देण्यासाठी हा लढा पुन्हा सुरू होतोय.
दहिवडीच्या कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी prabhakar deshmukh यांच्या नावाचा केलेला उल्लेख हा फक्त योगायोग नाही, तर राजकीय समीकरणांच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे, अशी चर्चा माण खटावसह संपूर्ण जिल्ह्यात आहे. आणि म्हणूनच आज संपूर्ण माणदेश विचारतोय, prabhakar deshmukh पुन्हा राजकारणात वादळ आणणार का? हा प्रवास सत्तेसाठी नाही, प्रतिष्ठेसाठी नाही, हा स्वाभिमानासाठीचा रणसंग्राम आहे. फसवणूक, अन्याय, कटकारस्थान सगळं सहन करूनही जो नेता लोकांसाठी झटतोय तोच खरा लोकनेता आहे. prabhakar deshmukh म्हणजे एक अधिकारी, एक समाजसेवक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानासाठी लढणारा संघर्ष योद्धा. हा संघर्ष अजून संपलेला नाही, तो आता नव्या पिढीला शिकवतोय, झुकू नका, विकले जाऊ नका, फक्त सत्य आणि जनतेसाठी उभं राहा, शेवटपर्यंत लढत राहा.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.